शिवपुराणातील बुधवारच्या अष्टमीचे दहा उपाय. नंबर एक, बुधवारच्या अष्टमी किंवा दुर्गा अष्टमीच्या दिवशी, जी बुधवारची अष्टमी पडेल त्या दिवशी एक वाटी भरून हिरवे मूग घेऊन त्यावर एक गुळाची वडी ठेवून पाच बेलपत्र ठेवून जर एखाद्या व्यक्तीला खूप मोठा आजार असेल, किडनी, श्वास कोणतेही आजार असेल तर एकवीस वेळा त्या व्यक्तीच्या शरीरावर उतरवून उजव्या हातात घेऊन नाव आणि स्वतःचे गोत्र बोलून भगवान गणेशाला विनंती करून अष्टमी तिथीच्या दिवशी बुधवारच्या दिवशी घरात नवीन वाटी असेल तर नवीन वाटी घ्यावी, जुनी वाटी घ्यायची नाही आहेत आणि गणेशाच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. मंदिरात पुजारी असेल तर त्याच्या हातात ती वाटी द्यायची नाही आहेत. ती वाटी मंदिराच्या दरवाजात भगवान गणेशाच्या उजव्या हाताला दर्शन घेताना आपल्या डावा हात येईल त्या बाजूने ती वाटी जमिनीवर ठेवायची आहेत. कोणताही आजार असेल तरी चालायला जरी तकलीफ होत असेल तरी अकरा ते बारा दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसेल. बुधवारची अष्टमी ही साधारण नसते. नंबर दोन, जर कोणाचे काम अडकलेले असेल, खूप दिवसापासून होत नसेल, खूप तकलीफ होत असेल, व्यापार चालत नसेल तर खूप कष्ट होत असेल, कोणतेच काम होत नसेल, घरात मुलांचं किंवा मुलींचे लग्न जमत नसेल, बुधवारच्या दिवशी एखाद्या किन्नरला घरी बोलवून त्यांना जेवू घालावे आणि हिरव्या बांगड्या दान देऊन वाटी लावावे. मात्र तीन महिन्यात कामे मार्गी लागतात. नंबर तीन, ज्या मुलांचा किंवा मुलींचा विवाह होत नसेल, खूप परेशान झाले असेल तर भगवान शिवाच्या शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या स्थानावर हळद लावावी आणि ती हळद घेऊन थोडासा भाग पिंपळाच्या पानाला लावावा आणि पिंपळाच्या वृक्षाखाली हाताला हळद लावावी. अष्टमी तिथीला किंवा प्रदोषला करू शकता. कसा मुलगा पाहिजे आहेत किंवा कशी मुलगी पाहिजे आहेत ते भगवान शिवाला सांगावे. नंबर चार, भगवान शंकर म्हणतात की गणेश ही दुर्वा बुधवारच्या अष्टमी तिथीला समर्पित करेल. दुर्वाचे अलग अलग महत्व आहेत. विहिरीपाशील सफेद दुर्वा जर एक्केचाळीस दुर्वा प्रत्येक बुधवारी गाठ बांधून गणेशाला समर्पित करून वापिस उचलून त्या दुर्वाला रिकाम्या पोटी घरातील गणेशाला समर्पित केले तरी चालेल. रिकाम्या पोटी ह्या दुर्वाला चावून चावून खायचे आहेत व अर्ध्या तासानंतर पाणी प्यायचे आहेत. बुधवार ते बुधवार असे पाच बुधवार हा उपाय करायचा आहे. सफेद दुर्वा गणेशाला समर्पित करून चावून चावून खायच्या आहेत.
पोटातील प्रॉब्लेम किंवा ओटीपोटातील प्रॉब्लेम असेल सर्व फक्त पाच बुधवार हा उपाय करायचा आहे. कोणताही पोटात संबंधित प्रॉब्लेम असेल तर समाप्त होतो. नंबर पाच, बुधवारच्या दिवशी भगवान शिवावर जल समर्पित केले तर घरात विद्वत्ताचे अनुभव होतात, मुलं अभ्यासात प्रखर होतात. नंबर सहा, ह्या दिवशी सकाळी उठून स्नान करून पूजेच्या ठिकाणी गंगेचे पाणी टाकून पवित्र करावे. घरातील मंदिरात दिवा लावावा. नंबर सात, देवीला अक्षदा, सिंदूर आणि लाल फुले अर्पण करावी. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करावी. नंबर आठ, ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारच्या अष्टमीचे व्रत आणि पूजा केल्याने व्यवसायात प्रगती होते आणि शरीर निरोगी राहते. ह्यामुळे बुध ग्रहाशी संबंधित सर्व दोष दूर होतात. नंबर नऊ, जर कुंडलीतील बुध अशुभ ग्रहासोबत असेल आणि अशुभ परिणाम देत असेल तर ह्या दिवशी गायींना हिरवा चारा खायला घालावा. नंबर दहा, बुधवारच्या अष्टमीच्या दिवशी गणपतीला एकवीस मुगाचे लाडू अर्पण केल्याने बुध आणि गणपती दोघेही प्रसन्न होतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.